वंचित न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पंढरपूर तालुक्यातील गुरसाळे या गावात आहे. गुरसाळे येथे वेणूनगर म्हणून वेणूनगर येथे श्री विठ्ठल प्रशाला माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालय या शाळेमध्ये आहोत. ही जी शाळा आहे श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना या कारखान्याच्या अंडर ही संस्था चालते. याच्यामध्ये इथले जे काही प्राचार्य आहेत या शाळेचे श्री विठ्ठल नागटिळक यांनी जवळपास 8 शिक्षकांच्या बोगस शालार्थ ID बनवण्याचे प्रस्ताव हे उपसंचालकांकडे पाठवून त्यांचे बोगस जे काही शालार्थ ID आहेत ते बनवून त्यांना पगार चालू करून त्यांना कायमस्वरूपी केलेला आहे. याच्यामध्ये नंदकुमार पाटील हे जे आहेत हे माध्यमिकला पगार घेतात. यांचं 2019मध्ये हे शाळेमध्ये म्हणजे येत आहेत, पण कोणत्या तेही प्राथमिक शाळेमध्ये येतात, परंतु त्यांचा पगार निघतो माध्यमिकला. हा सदर शिक्षक जे आहेत हे 2019मध्ये आलेले आहेत, परंतु हे शिक्षक TET अपात्र आहेत. त्याचबरोबर TET अपात्र असल्यामुळे त्यांचा पवित्र पोर्टल या ठिकाणी रजिस्ट्रेशन नाही आहे, त्याच्यामुळं त्यांना बॅकडेट म्हणजे 2012 पूर्वीचा प्रस्ताव शालार्थ IDचा प्रस्ताव दाखवून त्यांचा शालार्थ ID मंजूर करून आणून त्यांना पगार चालू केलेला आहे. सदर शिक्षक हा शाळेतच येत नाही, माध्यमिक शाळेतच येत नाही, परंतु तरी देखील त्यांचा पगार हा निघत आहे. पगार त्याचबरोबर या शिक्षकाचं नाव हे मस्टरला सुद्धा नाही आहे. म्हणजे जे काही आपल्या शाळेमध्ये आल्यानंतर शिक्षकांच्या सह्या घेतल्या जातात, जे रजिस्टर असतं, जे मस्टर असतं, त्या मस्टरवरती या शिक्षकाचं नाव नाही आहे, परंतु शाळेचा शिक्षकांचा जो काही पगार निघतो त्या पगारपत्रकावरती या शिक्षकाचं नाव आहे. त्यानंतर दीपाली भुई ही जी शिक्षिका आहे या शिक्षिकेचं नाव महाराष्ट्र शासनाने जे काही बोगस TET प्रमाणपत्र यादी जाहीर केलेली आहे या यादीमध्ये हे दीपाली भुई यांचं देखील नाव आहे. हे TET अपात्र असताना त्यांचा शालार्थ ID बनतो कसा, हा मोठा प्रश्न आहे. त्यानंतर सचिन पोरे हे सदर शिक्षक 2019मध्ये शाळेमध्ये आलेले आहे शिकवायला, परंतु त्यांचा 4/5/2020 साली त्यांचा शालार्थ IDसाठी प्रस्ताव पाठवण्यात आला होता, परंतु TET अपात्र असल्यामुळे त्यांचा शालार्थ ID फेटाळण्यात आला. मग त्यानंतर त्यांनी शालार्थ TET पात्र होऊन परत त्यांचा प्रस्ताव हा 2020 म्हणजे 21-22मध्ये पाठवण्यात आला, परंतु तो जो प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे त्याला 2012 पूर्वी दाखवण्यात आलेला आहे आणि असा प्रस्ताव दाखवूनही त्यांची मान्यता घेण्यात आलेली आहे. त्यानंतर कुष्टी कोष्टी हे 2019मध्ये शाळेत हजर झालेले आहेत, परंतु त्यांची मान्यता 2016 पूर्वी घेऊन त्यांचाही पगार सुरू करण्यात आलेला आहे. त्यानंतर विजय येडगे हे जे शिक्षक आहेत, हे जे यांची मान्यता आहे प्रयोगशाळा सहाय्यक शिक्षक म्हणून, परंतु शासन निर्णय 2012 नुसार त्यानंतर सहाय्यक इतर शिक्षक इतर कर्मचारी यांच्या भरती बंद आहेत, परंतु यांची भरती यांचा शालार्थ ID बनवून त्यांची पूर्णपणे मान्यता घेऊन त्यांना कायमस्वरूपी करण्यात आलेला आहे. त्यांचाही प्रस्ताव 2012 पूर्वीचा दाखवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर हे जे प्रयोगशाळा सहाय्यक शिक्षक आहेत हे त्या पदावर न काम करता हे क्लार्क म्हणून काम करतात. त्यानंतर गणेश कोरे हे देखील TAT अपात्र असल्यामुळे त्यांचीही 2012 पूर्वीची मान्यता दाखवण्यात आलेली आहे आणि त्यांचा पगार सुरू करून घेण्यात आलेला आहे. त्यानंतर प्रभावती भुसारे हे प्राथमिकचे शिक्षिका आहे, परंतु त्यांना प्राथमिकच्या रोस्टरला त्यांचं नाव आहे. 2023 पर्यंत, सप्टेंबर 2023-24 पर्यंत त्यांचे प्राथमिकला सर्व काही मस्टरवरती सह्या आहेत, परंतु इकडंसुद्धा त्यांना 2012 पूर्वीची मान्यता माध्यमिकला दाखवलेली आहे. म्हणजे एकच शिक्षक दोन ठिकाणी कसा काम करू शकतो हा इथं प्रश्न उपस्थित होतो. त्यानंतर शिवदास चौधरी हे शिक्षक 2019मध्ये शाळेत आलेले आहेत व TAT अपात्र असल्यामुळे यांनासुद्धा बॅक डेट म्हणजे 2012 पूर्वीची मान्यता दाखवून शालार्थ ID बनवून त्यांनाही पगार आज चालू करण्यात आलेला आहे. म्हणजे हा जो काही सर्व प्रकार आहे हे बॅकडेट जाऊन शालार्थ ID बनवणे, त्या शालार्थ ID बनवण्यासाठी मस्टर चेंज करणे, मस्टरवर त्या खोट्या सह्या करणे, नवीन मस्टर बनवणे, त्याचबरोबर आज शिक्षक भरतीसाठी महाराष्ट्रात काय रेट चालू आहे हे जग जाहीर आहे. त्याच्यामुळं हे जे काही 8 शिक्षक आहेत या 8 शिक्षकांचा जे काही पैसे आहेत भरती करून घेण्यासाठी हे किती घेतलेला असेल याचा आपण अंदाज बांधू शकतो. त्याचबरोबर हे जे काही सर्व शिक्षक बॅकडेटला जाऊन जे काही शालार्थ ID बनवलेले आहे, हे शालार्थ ID बनवल्यानंतर जर समजा शिक्षक 2019मध्ये शिकवायला येत असेल आणि 2012ची मान्यता असेल तर 6 वर्षाचा पगार फरक जो आहे जवळपास 30 ते 35 लाखापर्यंत जातो. जर एका शिक्षकाचा पगार फरक 30 ते 35 लाख येत असेल तर या 8 शिक्षकांचा पगार फरक किती आला आणि हा पगार फरक घेतला कुणी आणि कुणाच्या घशात गेला हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण की हा जो सर्व प्रकार आहे हा विठ्ठल प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाचे जे काही प्राचार्य आहेत यांच्या हितसंबंधाने हा सर्व गैरप्रकार झालेला आहे. कारण की यांचीसुद्धा नियुक्ती जे काही हे बेकायदेशीर आहे, जे प्राचार्यपदाची जी काही नियुक्ती आहे ही सुद्धा बेकायदेशीर आहे. त्याचबरोबर या संस्थेचे चेअरमन आणि विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आणि माढा विधानसभाचे विद्यमान आमदार माननीय अभिजितजी पाटील साहेब यांच्या नाकाखाली हा भ्रष्टाचार झालेला आहे. यांच्या नाकाखाली यांना न कळू देता हा सगळा गैरप्रकार झालेला आहे. हा गैरप्रकार जो आहे हे विद्यमान आमदार हे प्राचार्यांना पाठीशी घालतात की जो झालेला गैरप्रकार आहे याची उच्चस्तरीय चौकशी लावून यांना निलंबित करतात. याकडे सर्व जनतेचं लक्ष असणार आहे. तरी या सर्व बाबतीमध्ये जे काही पुरावे, ठोस पुरावे आहेत, हे सर्व ठोस पुरावे वंचित न्यूज चॅनलच्या माध्यमातून सोलापूर जिल्हा शिक्षण अधिकारी व महाराष्ट्र माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळाचे जे काही डायरेक्टर आणि सेक्रेटरी, सचिव यांना देखील सबमिट करण्यात आलेले आहेत. त्यांच्याकडून देखील हे चौकशीचे आदेश लवकरात लवकर निघतील हे आम्हाला अपेक्षा आहे. परंतु संस्था चालक, संस्थाचे चेअरमन आणि ही संस्था ज्या साखर कारखान्याच्या अंडर चालते त्या साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन व या मतदारसंघातले आमदार हे या गोष्टीला न्याय देतील का, हा मोठा प्रश्न आहे. वंचित न्यूजसाठी मी सचिन बाबर, धन्यवाद.